दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मंगळवार तीन जून दोन हजार पंचवीस रोजी Public to P M News twenty four YouTube चॅनलच्या माध्यमातून कामठी शहरात होत असलेल्या मोठ्या प्रमाणात गोवंश हत्याला घेऊन बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या बातमीच्या दोन दिवसातच प्रशासन हरकतमध्ये आले. गुरुवारी संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान जुना पोलीस ठाणे कामठी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही माहिती पोलीस उपायुक्त निकेतन कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांना देऊन मदतीकरिता परिमंडळ क्रमांक पाच नागपूर शहर येथील पोलीस ठाणे नवीन कामठी, पारडी व कळमना तसेच आर सी पी एफ पथक यांना रेड कार्यवाहीमध्ये मदतीकरिता बोलावून गांधीनगर भाजीमंडी कामठी परिसरातील तीन बंदिस्त ठिकाणी रेड कार्यवाही करणे केली असता आरोपी गोडाऊन मालक व घरमालक नब्बू वजीर कुरेशी, साजिद कुतुब कुरेशी, जुबेर अल्ताफ कुरेशी, फैयाज सत्तार कुरेशी, आसिफ कुरेशी व माल मालक तसेच त्यांना मदत करणारे यांनी बकरी ईद निमित्ताने अवैधरित्या कतलीकरिता तीन वेगवेगळ्या ठिकाणी एकूण दोनशे अडोतीस गोवंश जनावरे ही अमानुषरित्या बांधून चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करता कतलीकरिता क्रूरतेने बांधलेले, त्यांना अपंग केलेले तसेच गंभीर जखमी अवस्थेत मिळून आल्याने गांधीनगर भाजी मंडी येथून एकूण दोनशे अडोतीस गोवंश जनावरे, गाय, बैल, कालवंड प्रत्येकी अंदाजे किंमत दहा हजार रुपये प्रमाणे एकूण तेवीस लाख ऐंशी हजार रुपयांचे गोवंशीय जनावरे जप्त करून जनावरांना गोसेवा समिती गोशाला लुंबिनी नगर कामठी येथे पालनपोषणकरिता दाखल करून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून पोलीस पुढील तपास करीत आहे.